लोणी काळभोर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील होळकरवाडी, तालुका हवेली परिसरातील कानिफनाथ डोंगराच्या पायथ्याशी दोन ठिकाणाहून पोलिसांनी तब्बल 11,60,000 रुपयांची 116 किलोग्रॅम वजनाची 1374 अफूची झाडे जप्त केली आहेत. राजाराम होळकर, वयवर्ष 50, राहणार होळकरवाडी, तालुका हवेली व बाप्पू कटके, वयवर्ष 50, राहणार पाटीलनगर, होळकरवाडी, तालुका हवेली या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अटक करण्यात आली आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार, पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करून समूळ उच्चाटनाच्या सूचना पोलिसांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने लोणी काळभोर शहर पोलीस ठाणे हद्दीत पोलीस अधिकारी व अंमलदार यांची गस्त वाढवली होती. लोणी काळभोर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी दिनांक 1 रोजी गस्त घालत असताना पोलिसांना आवताडेवाडीकडून होळकरवाडी जाणारा ओढ्यामधील चिमणी तलावाच्या शेजारी पूर्वेस गव्हाच्या शेतात अफू या अंमली पदार्थाची विक्री करण्याचे उद्देशाने अफूची झाडांची लागवड करण्यात आली असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी मिळालेली माहिती वरिष्ठांना देऊन त्यांनी दिलेल्या आदेशानुसार त्या ठिकाणी छापा टाकला असता 11,60,000 रुपये किमतीचे व 116 किलोग्रॅम वजनाचे 1374 अफूची झाडे मिळून आली. या प्रकरणी दोन्ही शेतमालक यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमित गोरे हे करत आहेत. अशा प्रकारे शेतामधील कारवाई लोणी काळभोर शहर पोलिसांनी प्रथमच केली आहे. सदरची कामगिरी लोणी काळभोर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके, पोलीस नाईक अमित साळुंके, पोलीस शिपाई बाजीराव वीर, शैलेश कुदळे, निखिल पवार, नानापुरे यांचे पथकाने केली आहे.